महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या स्वतःला ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके म्हणून घेत आहेत. हेच लक्ष्मण हाके सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी या पक्षाची आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी यांची सतत बाजू घेताना दिसत आहेत. परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की आपण खरंच ओबीसी समाजाचे नेते असाल तर तुम्ही ओबीसी आरक्षणाचा अभ्यास केला असेल. एकोणीसशे एकोणनव्वद साली माननीय पंतप्रधान माजी पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांनी भारतामध्ये मंडल आयोग लागू करून ओबीसी समाजाला आरक्षण दिले. परंतु त्याच वेळेस याच भारतीय जनता पार्टीने मंडल आयोगाला विरोध करून भारत देशामध्ये कमंडल यात्रा काढली होती. मग तुम्हाला हे सगळं माहीत असताना देखील तुम्ही भारतीय जनता पार्टीची आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची तुम्ही बाजू घेत आहात. अहो लक्ष्मण हाके, तुम्ही बाजू तर घेतच आहात, परंतु आमचं तर पुढे जाऊन मत आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीचे सोंगाडे आहात. तुम्ही कदापिही ओबीसी समाजाचे नेते नाही हे आम्ही ठामपणे सांगतो.